हाय फ्रेंड्स, तर आंब्याचा सीझन चालू झालेला आहे आणि घरोघरी आंब्याचा मस्तपैकी बेत सुरू असणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आंब्याचा रस काळा न पडता तो कसा साठवायचा आणि मिक्सरशिवाय आंब्याचा रस कसा बनवायचा. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि खूपच भारी अशा टिप्स मी तुम्हाला दिलेल्या आहेत, ज्याने तुमचा आंब्याचा रस काळा होणार नाही आणि अगदी बबल्स असलेला आंब्याचा रस तुम्हाला खायला मिळणार नाही. तर सुरुवातीला आपण आंबे नेहमीच छान असे पारखून घेतो. तर इथे मी हे घेतलेले आहे हापूस आंबे. तर मस्त पूर्ण असा नॅचरल पद्धतीने पिकलेले आंबे आमच्याकडे मिळतात. हा आंबा गोड आहे की नाही हे तुम्ही स्पर्शाने ओळखू शकतात. जर आंब्याचा स्पर्श थोडा मऊ असेल तर याचा अर्थ असा की तो गोड असेल, पण आतून खूप कठीण दिसत असेल तर तो आंबा आंबट आहे असं समजायचं. आणि वासावर सुद्धा तुम्ही आंबा घेऊ शकतात. आंब्याच्या देठाला वास येत असेल तर तो छान पिकलेला आहे आणि गोडही आहे. मात्र कच्च्या आंब्याला वास येत नाही आणि केमिकल टाकून पिकवलेल्या आंब्याला सुद्धा वास येत नाही. जे आंबे किंचित गोलाकार असतात आणि जास्त वाकलेले नसतात ते आंबे बरेचदा गोड असतात. अशावेळी हे असे आंबे छान असे निवडून घ्यायचे आणि जर आंबे एकमेकांच्या वजनामुळे चिरडले गेले असतील आणि मऊ पडलेले असतील तर असे आंबेसुद्धा घ्यायचे नाही आहेत. आंब्याचा रस करण्यापूर्वी आंब्यांना मी छानपैकी असं अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहे. यामुळे काय होणार आहे की आंब्यांवरची जी काही धूळ आहे, जे काही केमिकल फवारणी असेल ती स्वच्छ निघून जाते आणि आंब्याचा रस खूप छान होतो. तर स्वच्छ आंबे धुवून घेतल्यानंतर मी ते थोडेसे पुसूनसुद्धा घेतलेले आहेत. तर एकदा नळाखाली स्वच्छ धुवून घेते मी हे आंबे. aamras हा इतका जगप्रसिद्ध लोकप्रिय पदार्थ आहे की लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. aamras बनवण्याची तशी आपापल्याची वेगवेगळी पद्धत असते, ज्याला जसं सोयीस्कर वाटेल ना त्या पद्धतीने aamras बनवत असतात. पण मिक्सरमधला aamras तुम्ही प्यायलाच असेल तर अशा पद्धतीने एकदा aamras नक्की पिऊन पहा. तर आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पुसूनसुद्धा घेतलेले आहेत. तर आंबा रस काळा पडू नये यासाठी पहिली टीप आहे ती म्हणजे आंब्याचा रस हा नेहमी स्टीलच्या, काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्येच करायचा किंवा स्टोअर करायचा. ॲल्युमिनियमची, तांब्याची, पितळाची भांडी बिलकुल वापरायची नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिक्सरमध्ये बिलकुल करायचं नाही, कारण की मिक्सरमध्ये रस फिरवला की त्यामध्ये एक बबल्स तयार होतात आणि आंब्याचा रस खूप काळ असा टिकत नाही. तर त्यासाठी सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे जी पुरण गाळायची चाळणी असते ना त्यावर ही अशी आंब्याची सालं छान अशी फिरवायची. खूप सोपी पद्धत आहे. अगदी काही सेकंदामध्येच आंबे छान असे क्लीन होतात. संपूर्ण सालावरचा जो काही गर आहे ना अगदी काही सेकंदातच छान असा ह्या चाळणीने छान असा घासून होतो, अगदी स्वच्छ निघतात.
तर बघा पूर्णपणे गर हा क्लीन झालेला आहे आणि मला नाही वाटत की हे पुन्हा पाणी टाकून याला चोळायची गरज आहे. तर अशा पद्धतीने आंब्याचा रस बनवला ना तर बिलकुल काळा पडणार नाही. तुम्हाला हवा तेवढा वेळ तितके दिवस तुम्ही स्टोअर करून खाऊ शकतात. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे आंबा रस बनवण्याची. नेक्स्ट टिप आहे ती म्हणजे कमीत कमी भांड्यांचा वापर करायचा. म्हणजे जेवढे तुम्ही कमी भांडी वापराल ना तेवढा तुमचा आंब्याचा रस छान असा ताजा आणि फ्रेश राहतो. तर इथे मी फक्त ही चाळणी आणि काचेचं भांडं ह्या दोनच भांड्यांचा उपयोग केलेला आहे. तर अशा पद्धतीने रस बनवला ना तर भांडेसुद्धा खूप असे निघत नाही घासायला आणि खूप जास्त पसारासुद्धा होत नाही. अगदी झटपट आणि अगदी छान असा हायजीन मेंटेन ठेवून अगदी स्वच्छतेने हा सफाईपणे हा रस निघतो. तर चला मी फटाफट सगळं काही आंब्यांचा रस अशाच पद्धतीने काढून घेते आणि कोळींचा रससुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे सगळं काही अगदी क्लीन होतात, कोळीसुद्धा अगदी क्लीन होतात, ते पुन्हा धुवायचीसुद्धा गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुमची मर्जी, तुम्ही धुवू शकतात, पण मला नाही वाटत की ही धुवायची गरज आहे. तर असा हा झटपट होणारा आंब्याचा रस आणि वेळ वाचवणारा आणि तसंच खूप सारी भांडी वाचवणारा मस्तपैकी आंब्याचा रस बनवून झालेला आहे. सगळी काही जी सालं आहे ती अगदी व्यवस्थित क्लीन झालेली आहे आणि हे चाळणीला जे लागलेलं आहे ना ते चमच्याने नंतर काढून घेऊ शकतात. तर बघा तुम्ही मस्तपैकी हा आंब्याचा रस अगदी भारी झालेला आहे. पुरीसोबत आणि पुरणाच्या पोळीसोबत जसं खाण्यासाठी आंब्याचा रस लागतो ना तसाच रस ह्या छान अशा पुरण चाळणीने होतो. तर आता इथे मी घातलेला आहे 2 ते 3 चमचे इतकी साखर. खूप गोड आहे ते हे आंबे, त्यामुळे मी थोडीशीच घातलेले आहेत. आणि हा आंब्याचा रस अगदी रेडी आहे आणि हा अशाच काचेच्या भांड्यामध्ये हा रस झाकून ठेवायचा आहे. काचेचंच भांडं वापरायचं आहे किंवा चिनी मातीचं किंवा शक्यतो फार फार तर स्टीलचं. आणि हा आंब्याचा रस असा तुम्ही 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये ठेवला ना हा रस बिलकुल काळा पडत नाही, याची मी गॅरंटी देते. काहीही मिक्स न केलेला हा आंब्याचा रस ना फ्रीजमध्ये अगदी तसाच फ्रेश राहतो. तुम्ही जास्तीत जास्त दिवस ठेवला तरीसुद्धा तो तसाच राहतो. तर आंब्याचा रस ना थंड करून खाण्यात खूप मज्जा असते, त्यासाठी हा मी ठेवते फ्रीजमध्ये आणि 4-5 तासानंतर पाहूया की हा आंब्याचा रस जेव्हा आपण वाढायचा असतो त्यावेळी कसा खायचा आहे. तर चला तर मग हा ठेवते फ्रीजमध्ये फटाफट आणि भेटते थोड्या वेळाने. तर चला तर मग 5 ते 6 तास झालेले आहेत आणि रस तुम्ही पाहू शकतात, रंग त्याचा आहे तसाच आहे, अगदी थंड झालेला आहे पण तरीसुद्धा त्याचा रंग आहे तसाच आहे. आता हे जेवणासाठी मी वाढायला सुरुवात करते. तर त्याआधी मी रस काढून घेतलेला आहे, एका काचेच्याच बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आणि ना यामध्ये मी घालणार आहे थोडंसं ब्लॅक पेपर पावडर. यामुळे काय होतं की पोटाला खूप असा त्रास होत नाही, म्हणजे काहींना त्रास असतो आंबा खाल्ल्याचा, तर तो होत नाही. आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे तर यामुळे सुद्धा पोटाला त्रास होत नाही. तर तुम्ही ब्लॅक पेपर नसेल तर सुंठ पावडरसुद्धा घालू शकतात, थोडीशी वेलची पूड घालू शकतात, जायफळ पूड घालू शकतात आणि मस्तपैकी मिक्स करायचं आहे आणि छान हा थंड थंड रस मस्तपैकी सर्व करायचा आहे. त्याआधी मी थोडंसं घेतलेलं आहे पिस्ता आणि हे गुलाबाच्या पाकळ्या, ज्याने रसाला अप्रतिम वास येतो आणि खूप सुंदर टेस्ट येते, त्यासाठी मी घातलेला आहे. आणि हा रस अगदी रेडी आहे. तर मी आधी काचेच्या बाउलमध्ये बनवून ठेवलेला रस आहे, त्यातला बराचसा रस मी तसाच फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि अर्धा रस घेतलेला आहे आत्ता जेवणासाठी. तर अशी ही साधी सोपी पद्धत आहे रस काळा न पडू देण्याची. तर I hope तुम्हाला सगळ्या काही टिप्स समजल्या असतील, आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलासुद्धा नक्की क्लिक करा. तर पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. नमस्कार, बाय बाय.